मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, वैधतेचे इतर प्रकार कोणते आहेत तर ते स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे क्रियात्मक वैधता. चाचणीची वैधता ही चाचणीतील प्रश्नावरून ठरत असते. चाचणीमधील प्रश्न बनविताना त्याचे मापन आणि मूल्यांकनही केले जाते. तो प्रश्न मापण्यायोग्य आहे की नाही हे सोबत सोबतच त्याच वेळेस क्रिया करून ठरवले जाते. अशा एकंदरीत चाचणीतील सर्व प्रश्नासोबत संपूर्ण चाचणीचेही मूल्यांकन केले जाते. यालाच क्रियात्मक वैधता असे म्हणतात. वैधतेच्या इतर प्रकारामध्ये दुसरा प्रकार आहे तार्किक वैधता. या प्रकारच्या वैधतेमध्ये चाचणीची तार्किकता लक्षात घेतली जाते. यामध्ये चाचणीतील प्रश्नांना लक्षात घेतले जाते. चाचणीतील प्रश्न चाचणीच्या उद्देशानुसार आहे की नाही हे पाहिले जाते. चाचणीतील प्रश्न हे उद्देशानुसार तार्किक वाटत असतील तर चाचणीमध्ये तार्किक वैधता आहे असे मानता येते. वैधतेच्या इतर प्रकारामध्ये तिसरा प्रकार आहे तो म्हणजे आभासी वैधता. या प्रकारच्या वैधतेमध्ये परीक्षकाचे निरीक्षण अतिशय महत्त्वाचे आहे. चाचणीबाबत एका प्रकारचा आभास केला जातो, त्याला आभासी वैधता असे म्हणतात. चाचणीतील प्रश्न हे वरून निरीक्षण करून व्यवस्थित उद्देश पूर्ण करीत आहे की नाही हे ठरविले जाते. म्हणजेच निरीक्षण करून पूर्णतः चाचणी ही उद्देश पूर्ण करीत आहे की नाही हे सांगता येते. यालाच आभासी वैधता म्हणतात. अशा प्रकारे चाचणीची वैधता ही योग्य प्रकारची चाचणी ठरवण्याचे कार्य करते. वरील वैधतेचे अनेक प्रकार असले तरी चाचणीतील वैधता ही अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपण माहिती बघितली वैधतेच्या इतर प्रकाराविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.